नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील थकीत कर्जदार शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर कर्जमाफीचा जी आर निर्गमित क- करण्यात आलेला आहे. तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी या शासन निर्णयाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता आणि आता अखेर निधीसुद्धा वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात कोणत्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार, किती लाखांपर्यंत होणार, कोणत्या योजनेच्या माध्यमातून होणार, याचबरोबर कधी शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, याचबरोबर कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तीस मार्च दोन हजार चोवीस या रोजी शासन निर्णय कर्जमाफीचा निर्गमित करून नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमुळे या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना एकूण राज्य सरकारच्या माध्यमातून तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे आलेला होता. हिवाळी अधिवेशनामध्ये हा निधी मागील हिवाळी अधिवेशनामध्ये हा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता आणि या सर्व तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयापैकी एकूण एक कोटी चौदा लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून निर्गमित करून हा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक कोटी चौदा लाख रुपयाची कर्जमाफी करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा निर्णय हिवाळी अधिवेशनामध्ये एकूण तीन कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि त्या निधीपैकी एकूण आता एक कोटी चौदा लाख रुपयाचा निधी तीस मार्च दोन हजार चोवीस याच्या या दिवशीच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. जवळपास शेतकरी मित्रांनो, आता या शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. आता सर्वप्रथम प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड होतील आणि पोर्टलवर याद्या अपलोड झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण ई के वाय सी करण्याकरिता सांगलं जाईल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी होईल अशा सर्व शेतकऱ्यां अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. परंतु शेतकरी मित्रांनो, लक्षात असू द्या, ज्या ज्या शेतकरी जे जे शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस याच कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विचार करूया कोणत्या बँकेच्या माध्यमातून ही कर्जमाफी होणार. मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँका, याचबरोबर ज्या काही सहकारी बँका आहेत या सर्व बँकेच्या बँकेची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया तुमच्या तुम्हाला जी काय ज्या काही बँका माहीत आहेत ज्यामध्ये शेतकरी प्रामुख्याने कर्ज उचलतात त्यामध्ये State Bank of India, Bank of India, जिल्हा मध्यवर्ती बँका, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया, याचबरोबर Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, H D F C Bank या सर्व बँकेंनी ज्या ज्या या या सर्व बँकेचं ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेतीवरती कर्ज उचललेलं आहे आणि जे शेतकरी नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले आहेत अशा शेतकऱ्यांनाही राज्य सरकारच्या माध्यमातून एक कोटी चौदा लाख रुपयाचा निधी कर्जमाफीकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून तीस मार्च दोन हजार चोवीस या रोजी वितरित करण्याकरिता मान्यता मान्यता देण्यात आलेली आहे आणि लवकरच या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कर्जमाफीचा निधी जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून छोटंसं कर्जमाफी संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.